हाय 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 नुपूर, जेवण करायली. शुभम भाई धन्यवाद. हाय शिव दादा, कसा आहेस? एकदम मजेत. लाईक डन नुपूर, धन्यवाद. किशोरला येऊ आला नुपूर पुन्हा. हम्म जेवण करतोय शुभम भाई. अगं मी जेवण करतोय नुपूर, जेवण करतोय हे बघ. किशोर लाईव्ह आला पुन्हा, मेसेज पडला मला. वरणपोळी. अगं तोच गोल गोल फिरत असतो, त्याची लाईव्ह काऊन नाही फिरणार मग? <laughs> तोच गोल गोल फिरतो, मग त्याची लाईव्ह पण फिरणच ना. हो की नाही? लाईक डन दोन नंबर. करा जेवण आरामशीर दादा. हो <laughs> बरोबर ना. <laughs> तो बबिताच्या मागे फिरतोय आता नुपूर. मी तेच म्हणलं ना मग, तोच गोल गोल फिरतो तर मग त्याची लाईव्ह का बरं नाही फिरणार गोल गोल? शिशीवर कोणतरी बसलेलं आहे बरं का, ऐकू राहिला आपल्या गप्पा.
<laughs> बरोबर, कागदाच्या विमानात बसून आणि पडेल की पडले की मग उई उई करत पळत बसायचे. बरोबर आहे. इतक्या दिवसांनी लाईव्ह शिव दादा आहात ना तुम्ही. अरे मी लाईव्ह घेतच नाही, सहज आता तिकडं गोल गोल फिरायला लागलं म्हणून मी नुपूरला म्हणलं माझी लाईव्ह चालू करतो मी. लाईव्ह नाही घेत मी माझी, बंद करेल. ठसका नाही लागत ग. तू काय खाल्ला आज नुपूर? शुभम भाई लाईव्ह घेतच नाही मी. बटाट्याची भाजी, हो हो, माय फेवरेट. हा आला भाऊ, पुष्पराज आला भाऊ. किशोर आला, नुपूर किशोर आला. मला वांग्याची भाजी आवडते सगळ्यात जास्त. हे मी वांग्याची भाजी आणि वरण दोन्ही मिक्सिंग खातोय. जेवण कर किशोर. लाईक डन, धन्यवाद. गोल गोल फिरून झाला का किशोर भाऊ? <laughs> हाय नूर म्हणतोय. जेवण करतोय, जेवण करायला. विकी ऑफिकल शिव ब्रदर तीन number like done, good evening brother. Sanjay दादा नमस्कार, जय काल भैरव. पाच नंबर लाईक डन, धन्यवाद. गोल गोल फिरायला लागलो होतो नूर. तूच गोल गोल फिरतो किशोर, तुझी लाईव्ह का नाही फिरणार मग? संजय दादा जेवण करायला या.
नूर, तुझं झालं का जेवण? किशोर म्हणतोय. हो, तूच गोल गोल फिरत असतो, मग लाईव्ह तर फिरणारच ना. हो, माझं झालं जेवण. नाही नाही, मी कुठं फिरतो बाप्पा. मग काल कागदाच्या विमानात कोण आम्ही फिरत होतो का? नुपूर मी फिरत होतो का? संजय दादा म्हणतात जेवण झालं दादा आणि सुट्टी पण झाली. हो का? किशोर भाऊ, तुझ्या पिंपळाच्या झाडाला चकरा मारून झाल्या का? <laughs> किशोर भाऊ, अनुपूर म्हणते. Okay Shiv brother, bye. Okay Vicky bye. हो ना, काल कागदाच्या विमानात बबिता सोबत फिरत होता, ते कोण होते? टेम्परेचर वाटत होतं. टेम्परेचर वाढलं होतं का? नुपूर म्हणते वाटलंच. संजय दादा म्हणतात वहिनीला उपास होताय की नाही? वहिनी भेटू तर द्या, त्यावेळेस उपास पकडील ना ते आपला. किशोर, उलट्या चक्रा मारल्या का चांगल्या सरळ मारल्या पण? विकी दादा म्हणतो संजू भाऊ नमस्कार. पुष्पा मग काय म्हणतोय किशोर, बबिता कोण आहे बाप्पा? बबिता का? अय्यरची बायको आणि जेठालालची लवर. <laughs> संजय दादा म्हणतात विकी दादा नमस्कार. नपूर म्हणते शिव भाऊ, किशोर भाऊने पिंपळाला चकरा मारल्या, मी नाही ओळखलं तिला. <laughs> संजय दादा काय म्हणतात, खरं की काय दादा वहिनी नाही? नाही, अजून लग्नच नाही झालंय खरं. नुपूर असते. किशोर कांतो मारल्या मारल्या. विकी भाई काय म्हणताय, शिव भाऊ मारला का वडाच्या झाडाला उलटे असे फेरे मारले हो. चांगले फेरे मारून पण बायको नाही भेटत. हा साहस किशोर हास. हाय मयू.
ब्ल्यू, ओके ब्ल्यू तुला ब्ल्यू ब्ल्यू. नूर तुला ब्ल्यू पाहिजे? बघ मग आला का? नूर तुला ब्ल्यू पाहिजे का? मयू कमेंट कर, आला का बघ. नूर कुठे आहे तू? हाय सोना. मयू फॉलो बॅक नाही दिला तू. नुपूर म्हणते आहे आहे. नुपूर आता नको ब्ल्यू, नंतर मागेन. सोना काय म्हणते? इशू दादा बोला सोना. मयू म्हणते सोनू. बोल पटकन नूर, का चार्जिंगला लावणार आता? चार्जिंगला मोबाईल लाव आणि फॅनचं बटन दाब. माझा ब्ल्यू नको काढू. नाही ग, तुझा आता लोक ब्ल्यू नाही काढला मी सोना, माझ्या पण लक्षात नव्हतं तुझ्याकडे ब्ल्यू आहे. संजय दा दिल दिलं ना. सोना म्हणते मयुडे. नुपूर काय म्हणते? किशोर भाऊ तू नेहमीच चार्जिंगचं कारण सांगत असतो. नुपूर मयूला आणि सोनाला आहे ना सबकर मी ब्ल्यू देतो तुला. नूर खरंच चार्जिंग नाही ग. एवढ्या चार्जिंगचं काय करतो तू? खातो खातो तो. दिला बघ ब्ल्यू. दिवसभर फोन चालवत असतो मी. मयूला दिला ना ब्ल्यू? सोना मयूला ब्ल्यू दिला मी. माझ्यावर भरोसा नाही का? विक्की भाई घ्या ना हो का ना तुम्ही. मयुडे कमेंट कर. <laughs> सोना आहे की? सोनू दे आहे का जानी?
विकी दा सब करा. किशोरकांत विद्याताई जर असती तर लगेच स्क्रीनशॉट पाठवला असता मी. मला पाठव पटकन स्क्रीनशॉट पाठव. सोनाताईला जॉईन केलं, एकशे दहा नंबर जॉईन डन. ओके, त्या पण रिटर्न करतील तुला. विकी दादा तुझी इच्छा मयू. संजय दादा काय म्हणताय? फुलात फुल गुलाबाचं, फुलात फुल गुलाबाचं, त्याच्यात आहे कडी. वडाच्या झाडाला फेरा मारून मागू नका मला पुढच्या जन्मात मिनू. <laughs> संजय दादा एकच नंबर. नूर बोल फास्ट बरं. नुपूर दी thanks. Nupur पण पुण्याचीच आहे हा मयू. मयूताईला जॉईन केलं. तुमचा नंबर नाही माझ्याकडे दादा. विद्याताईकडून नंबर घे. हाय नुपूर. कृपया मला पण सब करा, सर्व रिटर्न करीन मी. संजय दादाला पण सब करा. फास्ट बॉलाला मी काय रोबोट आहे का किशोर भाऊ? हाय विकी भाऊ. करण हाय. विकीदा रिटर्न करा. काय फायदा मग नूर, तुला फास्ट बोलता येत नाही, तुला कमेंटच वाचता येत नाही, फास्ट काय बोलायचं सांगतोय सांगतोय तिला. आमच्या कमेंट वाचत नव्हता, नुसता गोल गोल फिरू राहिला. Who are you Nupur? अरे बाप्पा मी घरातून बोलत होतो. मग घरचे काय म्हणे बोलू नको, चिकट टेप लावत होता का तोंडाला? आणि आम्ही कुठून बोलतो, रस्त्याहून. अरे तुला हाय केलं मी करण.
बाहेर असले की वाचू शकतो जोऱ्यात. संजय भाऊला जॉईन केलं, ओके. तर चला सर्वांना बाय. संध्याकाळी पुन्हा भेटू आठ वाजता आपण लाईव्हवर आणि दहा वाजता भेटू विद्याताईच्या लाईव्हवर. नुपूर आठ वाजता नक्की या लाईव्हवर आपल्या. बाय शुभऊ, आठ वाजताच्या मुहूर्तावर भेटू. हा, आठ वाजताच्या मुहूर्तावर भेटू आपण. ओके. हो येणार शिवभाऊ. ओके ओके, धन्यवाद नुपूर तायडे. रिटर्न करतोय. चौदा टक्के चार्जिंग आहे तुझ्या. आता तू मोबाईलचं एक काम करतोय ना, ते बॅग ठेव काय चार् चार्जिंगचं. बाय किशोर भाऊ, बाय शिवभाऊ, बाय बाय नुपूर. काळजी घ्या तोपर्यंत सर्वांनी. विकी दादा मी बंद करतोय प्लीज. संध्याकाळी ये, तुला ब्ल्यू देतो मी सगळ्या एकूण तुला मी सब देतो तुला वाढून तुझे. नो टेन्शन. माझ्या माझ्याच आयडीहून तुला मी सहा सब करतो. बाय बाय संजय दादा, बाय किशोर, बाय.